कौन सा ब्लॉग?
इसको ब्लॉग में डालो थोड़ा अच्छा.
कौन सा ब्लॉग?
उनके बोले भगवान है भगवान.
अरे ब्लॉग रहता है रे blog.
Blocking bro, you don't know stupid boy.
तर हॅलो गाईज, नवीन ब्लॉगवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे शूटला. तर माझ्यासोबत आहे अंड्या बाय, अन्या बाय.
चालू भी नहीं होता.
कैसा आहे बच्ची?
तेरे को तेरे को तेरे को मैं, मैं भेजता है फोटो.
ब्लॉग फुल एन्जॉयमेंट आहे, कंटिन्यू बघत राहा.
हाँ,
एकच जागेवर नाही, बघू संध्याकाळी पण जाणार आहे बाहेर जरा, मित्राचा बड्डे, तो पण एकाच ब्लॉगमध्ये टाकणार आहे. तर आपण डायरेक्ट तिकडेच भेटू. निघतोच आहे.
ठीक है भाई.
आणि हा तर नेहमीप्रमाणे आता पण लेटच आहे, कधी टायमिंगला येतच नाही.
वीस रुपये ठीक है भाई.
हर्षदा आहे आमची, हर्षदा. आणि हर्षदाची परी. <laughs> ए साईडला लय टाइमपास आहे लय.
लय टाइमपास केले, टाइमपास केले. हा, आंघोळ नाही केलं बघा.
नीट पोस, नीट पोस, नीट पोस, नीट पोस.
रिक्षी गाडी
हर टायमिंगला लेट असतो ह्यो. तर आता चाललोय एका प्लेस वरती जिथे मी शूट करणार आहे. फुल एन्जॉयमेंट असणार आहे, फुल एन्जॉय करणार आहे आम्ही पण. आणि आमच्या सोबत तिघं जण आहे. हर्षदा पण आहे, हर्षदा. हर्षदा पण आहे सोबत. तर आपण डायरेक्ट आपल्या लोकेशन वरती, let's go. तर हॅलो गाईज, आता आम्ही आमच्या प्लेस वरती पहिला पोहोचलेलो आहे. बघा, बघू शकता तुम्ही कसे आहे. आणि आपल्यासोबत बघा कोण आहे, हा रील स्टार आहे. <laughs> आल्या बाय.
अभी अभी अपडेट हुआ है.
आता आता जस्ट पोहोचलोय आणि वाजले पाच. तर पहिला शूट आपण इथंच करू, भेटतो पण तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. ना क्यू लाज रे रे आ?
लाजो
हे लाजाळूचं झाड एवढा का लाजतोय बाई? हा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
होणार आहे, होणार आहे, होणार आहे, होणार
बोल, लाजतोय का पण ते तर सांग.
पहिला टाइम, पहिला
पहिला टाइम म्हणून काय आला, लाजतोय का तू?
टाइम होता होता.
हा काय होतंय, नुसता लाजतोय भाई, काय बोलणार याला. आणि आलाय सोबत शूटला, यायला एवढा लाजला असता तर मग.
काय पिरियड करतोय काय? हा
नया है यह. नया है, सब नया नया है, नया ट्रेडिंग है.
नया है वो, समझ के लो पब्लिक. नया है, नया है भाई, नया रील स्टार है भाई.
हाँ भाई,
जल्दी फेमस होएगा क्या?
हाँ भाई.
तर आता मी माझा जरा वेळ शूट करतो, मग परत मी ब्लॉग कंटिन्यू करतो. तोपर्यंत मचाते रहो. याला सोडून गेली बघा पोरगी.
ए पागल कुछ भी ऐसा मतलब का नाद नहीं लगता ना,
सो पोरगी सोडून गेली आहे. असा का बसलाय भाई तू?
ऐसे नहीं भाई, टेंशन नहीं नहीं कुठलाही नाही.
कसला टेन्शन आहे? टेन्शन कसला आहे भाई तुला?
त्याला सुचत नाही कसला रील्स बनवू आपण, कसला रील्स बनवू कुछ सुचत नाही.
काय झालं तुला? काय
पहिला टाइम आहे ना बाबा.
सुचत बिचत हे काय आहे भाई? <laughs> तू हिंदीमध्ये बोलला तरी चालेल. <laughs>
It's difficult word, you don't know.
अच्छा, हमको सिखा रिया है।
डिफिकल्ट वर्ड, अरे बाप रे, danger.
Please bro,
This is a difficult bro this.
yes bro, you don't know.
<laughs> वा what I English, लय इंग्लिश भारी आमची. <laughs> काय चालू काय तुझा? हा बच्चे हरकत क्यों कर रहे?
ए भाई हरकत नहीं कर रहा मैं, टाइम पास.
हा
तुम लोग मोबाइल है, हमारे पास मोबाइल मोबाइल कुछ नहीं देखा भाई, ऐसे खाली घूम रहा है बस.
क्या बोला तूने?
मग तिथं तिथं काय हरकत करतो ह्याच्यावरती?
स्टाइल है ब्रो.
हा
गाड़ी घूम रहे जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
कशी डेंजर आहे. तर हॅलो गाईज, आता शूट वगैरे झालंय आणि फुल मस्ती वगैरे पण झाली.
नाश्ता वास्ता करने आ रहा है हम, नाश्ता वास्ता करने आ रहा है अभी.
आणि हा आमचा हर्षू ड्रायव्हर ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर फुल एडी चाळे चालू आहेत काय.
ड्राइवर नहीं भाई अपना
तर आता जातो घरी कारण की शूट वगैरे झालंय. तर आता भेटू डायरेक्ट रात्री, कारण की आता भावाचा बड्डे आहे, करणू भाय, करणू भावाचा बड्डे.
बर्थडे मध्ये. ए भाई भाई
तर गाईज आता जस्ट घरी आलोय आणि आमची बी एम डब्ल्यूची पार्किंग चालू आहे.
हाँ मरसड़ी
क्या बोला तूने?
मर्सिडीज आणि बी एम डब्ल्यू दोनों बी आहे. <laughs> कावासाकी नाही रे. <laughs>
होंडा होंडा
तर डायरेक्ट आता आपण रात्री बड्डे सेलिब्रेशन करणार आहे, डायरेक्ट तेव्हाच भेटू. हॅलो गाईज, आता चाललोय जरा ठाण्याला कामानिमित्त. तर जरा करणचा बड्डे, तर जरा बॉम्ब बिम घ्यायला झाले, जरा फटाके बॉम्ब ब्लास्ट करायचा आहे. आणि एवढी ट्रॉफिक आहे ना, फुल वैताग आलाय, फुल म्हणजे फुल वैताग आलाय. न बघू काय होतंय काय नाही.
तर हॅलो गाईज, आता आलो इथं गन घ्यायला. हा ठाण्यामध्ये शॉप आहे, तुम्ही बघू शकता इथं भरपूर फटाके वगैरे आहेत.
हॅलो,
ह्या साईडला आहुजा ट्रेडर्स असं नाव आहे दुकानाचं. तर तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग, फुल एन्जॉयमेंट ब्लॉग आहे. कारण की भावाचा बड्डे काय फटाकडे वगैरे घ्यायला. एकशे तीसला किती एक
हे दोनच्या पण गनमध्ये बसेल ना, काय कमी नाही.
बघा गाईज. तर हे दोन घेतलेत, फुल एन्जॉय राडा करायचा भावाच्या बड्डेला. आणि सोबत आहे आमचा हर्षू शेठ, करण करणू करणू बाय करणू भाईचा बड्डे.
सगळीकडे म्हणजे दोन दोन मोठं काय लागतं
तर आपण डायरेक्ट बड्डेच्या इथं सेलिब्रेशनच्या इथं डायरेक्ट भेटू.
दादा.
हॅलो गाईज, आता चाललोय घरी आणि जरा आमच्या करणू भाईचा गिफ्ट होतं इकडे ऐरोलीला, ते घेण्यासाठी आलेलो. तर व्हेरी फॅन्टॅस्टिक गिफ्ट आहे, <laughs>
एकदम इंटरेस्टिंग
इंटरेस्टिंग पण आहे.
इंटरेस्टिंग म्हणजे
जरा काम होतं म्हणून आलेलो ऐरोलीला. आता चाललोय घरी, तर डायरेक्ट सेलिब्रेशन करताना दिसतो तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही मचाते रहो, आरची भाई के साथ मचाते रहो. <laughs>
बघायचं
This is very fantastic helmet. Oh my god, oh my god.
आरामचा helmet.
पायचा helmet बघा,
डेंजर. जय शिवराय.
डेंजर गाड मारायला काय विषय गोल आहे.
विषय कोण
इथून त्याला बड्डेचे फ्रेम घेतले महाराजांचे. जरा पॅकिंग वगैरे चालू आहे. मला आधीच रिव्हील करतो, बर्थडे बॉयला गिफ्ट द्यायच्या आधीच. <laughs> बघा लुक बघा.
A few moments later.
येतं काय? भराव फोटो नाही काढत, व्हिडिओ आहे.
फ्लॅश कसं
ए हर्षद पकड एक मिनिट.
भरे भरे अरे क्या
काढतोयस का तू? आकाश पूर्ण जायला पाहिजे.
बरोबर आहे. आठवला.
फोटो काढतो.
कौन सा ब्लॉग?
थोड़ा अच्छा.
कौन सा ब्लॉग?
उनके बोले भगवान है भगवान.
अरे ब्लॉग रहता है रे blog.
Blocking bro.
क्या बोला तूने?
You don't know stupid boy.
This is very dangerous.
Today is coming friend K birthday में हम लोग. सब्सक्राइब.
हाँ ये क्या रहता है?
Subscribe. Subscribe this my language bro. Now you cut the cake and celebrate time.
बघा याची इंग्लिश बघा. शेंबडा काय तर दूधवाला.
फेमस करो हम लोग.
फेमस करा याला. सपोर्ट करायला, सबस्क्राईब करा.
चले.
सरप्राईज करायला, सरप्राईज.
अच्छा. को भी अपने आवाज
कंटिन्यू करा. भावाचा बर्थडे करणू भाई, आमचा करणू भाई.
इसको गिफ्ट, इसको गिफ्ट दिया, गिफ्ट गिफ्ट दिया. ये देखो, ये देखो, बेस्ट फ्रेंड का गिफ्ट है हम लोग का. जिगरी यारी, बचपन का यार है हम लोग का.
अरे बाप रे, danger.
For the gift.
This is very dangerous.
Comment मत करो भाई, अच्छा कमेंट करो एकदम.
क्या बोला तूने?
Oh my dog. To you, happy birthday to you, happy birthday dear Karan, happy birthday to you, God bless you, God bless you, happy birthday dear Karan, happy birthday to you. Karan modak कापतोय, करण मोदक कापतोय, मोदक.
गलत क्या करे हम लोग ले तूने.
फेमस व्हायचंय काय? फेमस व्हायचंय.
येस. देव का चाकू देव काय?
स्लो नाही करत.
बस इथं बस.
ह्यालाच द्या केक, ह्याला ह्यालाच घ्यायला.
नाला इन दोनों को दोनों दो खाना है। महाराज का
बस महाराज.
टाळ्या टाळ्या. करणू भाई को गिफ्ट मिला है.
लाईक करो, कमेंट करो, शेअर करो.
भाई को अच्छा फोटो दिया, एल्बम दिया है.
हे टाळ्या वाजवत आहे. वाजव टाळ्या, टाळ्या वाजव बाबू.
टाळ्या वाजव टाळ्या.
अबा असं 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 चल चल चल.
हरीश हरीश हरीश
कसं वाटतंय भाई?
भाई एकदम भारी.
अरे थांब ना,
याला पण विचार काय सुचत नाही, काय बोलू आता.
शब्द नाही सुचत आहेत काय?
याला पण विचार काहीतरी.
तो काय बोलतच नाही. तुला काय वाटतं?
तुला काय वाटतं बोल इथे.
मला काय नाही वाटत.
मला काय नाही वाटत बोलतो. ब्लॉग बनवतो तो.
आणि तुमच्याकडून काय?
आमच्याकडून तर विसरण्याच नाही.
काय डेंजर. हे आमच्या एरियातले कामगार सेना, कामगार सेना आहे.
दादा चावी घे.
हा काय बोलायचं काय?
अरे आपणच काम करतो बस भाई, आपणच काम बिम करतो सगळं सगळं अरेंजमेंट.
हा हा बड्डे बड्डे भावाचा आहे ना, मग काम पण करायचं.
बर्थडे भावाचा आहे, बर्थडे भावाचा काय करणार, विषय नाही
हा काय विषय नाही.
विषय आहे का भाई, बर्थडे आहे भावाचा.
डेंजर.
आम्ही एक
चला कामगार सेना, कामगार सेना.
बर्थडे बहुत अच्छा हुआ. मैं इधर है ना भाई, ये इधर है ना मैं भी. बर्थडे अच्छा हुआ, भाई को गिफ्ट भी दिया अच्छा अच्छा महाराज का.
हा और
तेरे को रिटर्न गिफ्ट चाहिए क्या?
नहीं भाई, ऐसे बनाते रहे भाई बर्थडे हम लोग तुम लोग का.
फुल एन्जॉयमेंट केलाय.
शुक्रिया शुक्रिया.
हॅलो गाईज, आता आलोय भावानी पार्टी देते, भाऊ पार्टी देते. तर आलो इथं ममतामध्ये, ऐरोलीमध्ये. तर फुल एन्जॉयमेंट असणार आहे. भाऊ आतमध्ये पण फुल मस्ती करू आपण. आणि सोबत बघा कोण आहे, नवीन युट्यूबर.
तो गाइस, today is coming Mamta hotel in जेवणे को.
कुछ बोलना चाहते हो? चल, ज्यादा बरोबर मत कर. तर हा आमचा ताज हॉटेल आहे, गरीबों का ताज हॉटेल. तर हॅलो गाईज, आता फुल एन्जॉयमेंट झालेला आहे, फुल पार्टी वगैरे पण पद्धतशीर एकदम झालेली आहे. घरात पण त्याचं सेलिब्रेशन केलं. तर आता मी चाललो आहे घरी. जर व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक बाय.